हम उनसे बात कर रहे हैं, गवर्नमेंट करके उप समिति करके बात कर रहे हैं, उप समिति उनके साथ बात कर रहे हैं, इसलिए ये सब भीड़ है। तो हमने पुलिस को भी बताया है कि संयम से लेना चाहिए।
सगळ्या अभ्यासकांचा इथं आता आम्ही आलो.
हम 1 घंटे में जीआर दे रहे हैं और जीआर देने के बाद उनका पूरा समाधान होगा।
आता तुम्ही चर्चा केल्यानंतर एकदम ओके.
आज इस तरीके से खासकर कोर्ट ने भी सरकार को ये कहा है कि सही तरीके से
तुम्ही बोलायचं
सम्माननीय कोर्ट ने जो बोला है उसी के ऊपर कार्रवाई शुरू है।
आणि अभ्यासक डेव्हलपिंग बोलते का शब्द का पूर्ण नाही. प्राथमिक.
महाराष्ट्रातली जनता आमची आहे, त्याच्यामुळे पोलिसांनी देखील त्यांच्यावर कुठेही जबरदस्ती करू नये या मी सूचना दिलेल्या आहे.
किती वेळात हे सगळं मागे घेतलं जाईल असं सांगितलं?
1 तासात.
आणि गेल्या 2-3 दिवसांपासून आपण वारंवार बैठका घेत होता, काही कायदेशीर बाबी तपासून पाहिल्या, मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाल्याच्या नंतर आता तुम्ही आला.
या सगळ्या याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची देखील सकारात्मकता होती. शिवसेनेचे आमचे नेते आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची देखील मान्यता आहे आणि अजितदादांची देखील मान्यता आहे.
कोण घेऊन येणार आहे? तुम्ही परत येणार?
स्वतः विखे पाटील साहेब इथं थांबलेले आहेत. गर्दी होऊ नये म्हणून आम्ही थोडं बाजूला जातोय, पण जीआर घेऊन आमचे अधिकारी इथं आता येतील. मला असं वाटतं की त्यांच्या काही मागण्या तत्वतः मान्य झालेल्या आहेत. ते मनोजजींना आम्ही भेटलेलो आहे आणि मला असं वाटतं की जीआर आल्यानंतर त्यांचं पूर्ण समाधान होईल.